श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. बिल्डिंग व घर बांधकामसाठी लागणारे नामवंत कंपनीचे स्टील व सिमेंट आणि इतर सर्व साहित्य मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजे प्रभाकर स्टील. पत्ता: मुख्य शाखा MIDC industry area, lifeline chemical समोर. दुसरी शाखा MIDC industries area, speed readymade, Anantara lawn समोर, अक्कलकोट रोड, सोलापूर. संपर्क क्रमांक 9423591259 व 8087551679.
संविधान दिन व 26/11च्या भ्याड हल्ल्यातील शहीदांना आदरांजली वाहण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी फिरोजा नदाफ या होत्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचे पूजन सचिन लोणारी यांच्या हस्ते करण्यात आले. संविधान दिनाबद्दल विद्यार्थ्यांनी माहिती दिली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी अथक परिश्रम घेऊन भारताची राज्यघटना लिहून पूर्ण केली आणि ती 26 नोव्हेंबर 1949 रोजी अंगीकृत केली. अधिनियमात करून स्वतः प्रत अर्पित केली. संविधान हा भारताचा प्राण आहे. आज आपला भारत देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या राज्यघटनेवर चालतो. संविधानाने भारताला एक मजबूत लोकशाही राष्ट्र म्हणून ओळख मिळवून दिली. संविधान तयार करणाऱ्या संविधान सभेने 26 नोव्हेंबर 1949 रोजी अनेक चर्चा आणि सुधारणांनंतर संविधानाचा स्वीकार केला. याच कारणांमुळे दरवर्षी 26 नोव्हेंबर हा दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. संविधान तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले. या मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते, अशी माहिती रेखा सोनकवडे यांनी दिली. संविधानाने भारताच्या प्रत्येक नागरिकाला समान अधिकार देण्याच्या उद्देशाने अंगीकृत केले आहे. संविधानाने सर्व व्यक्तींना मूलभूत अधिकार दिले आहेत. संविधानाचे महत्त्व आणि त्याबद्दलची माहिती असणे आवश्यक आहे. देशात पहिल्यांदा संविधान दिवस 19 नोव्हेंबर 2015 मध्ये साजरा करण्यात आला. संविधान लिहिणाऱ्या सदस्यांची संख्या 299 होती. भारत देशाला संविधान एक मोठी देण आहे, त्यावरच आपल्या देशाचा कारभार चालतो, अशी माहिती देताना बाळूशंकर राजपूत म्हणाले, 26/11च्या दहशतवादी भ्याड हल्ल्यात आपल्या देशाचे खूप मोठे नुकसान झाले. मुंबई राजधानीत बॉम्बस्फोट घडवून आणला. त्यात कर्तव्यावर असलेले अधिकारी कर्मचारी शहीद झाले. अनेक नागरिक मरण पावले. त्यांना भावपूर्ण आदरांजली. देश त्यांनी दिलेले बलिदान कधीच विसरू शकत नाही. शाळेच्या वतीने भावपूर्ण आदरांजली त्यांना वाहण्यात आली. संविधान दिनानिमित्त विविध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. चित्रकला स्पर्धेत शुभांगी बिराजदार, अशोका कुर्णे, दिव्या मायाचारी यांनी क्रमांक मिळवला. निबंध स्पर्धेत गौरी गायकवाड, शकील बिराजदार, शरण बसव काणे यांनी क्रमांक मिळवला. प्रश्नमंजुषेमध्ये गायत्री गायकवाड, बिबन बी बिराजदार, अनम पटेल, किशोर पात्रे, अल्फिया शेख, सुप्रिया तोळनुरे, भरत लक्षेट्टी, विघ्नेश नरुणे, लक्ष्मी तोळनुरे, खंडोबा मुलगे यांनी सहभाग घेतला. गीतगायनमध्ये प्रतीक घुगरे, चांद शेख, अंकिता जमादार, मयुरी तोळनुरे, शिफा पटेल यांनी भाग घेतला. हस्तकला स्पर्धेत संचिता मोहम्मद बिराजदार, स्वाती तोळनुरे, प्राची पांचाळ, उक्सर शेख यांनी भाग घेतला. केंद्रप्रमुख श्रीहरी करपे यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करून बक्षीस देण्यासाठी आणि कार्यक्रम परिपत्रकाप्रमाणे घेण्याविषयी मार्गदर्शन केले. केंद्रप्रमुख मुरडी आयुब यांनी कार्यक्रमाला अचानक भेट देऊन यशस्वी विद्यार्थ्यांना बक्षीस दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बाळूसिंग राजपूत यांनी केले, तर रेखा सोनकवडे यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून आभार मानले.
साहेब आंबेडकरांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करते. आजचा जो संविधान दिवस आहे त्या संविधान दिनाच्या सर्व विद्यार्थ्यांना, पालकांना, सर्वांना शुभेच्छा देते, माझ्या शिक्षक बंधू भगिनींना. आणि असं देवाचरणी प्रार्थना करते की आपला संविधान दिन चिरायू हो. तर संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहून ठेवलेलं आहे, तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे खरोखरच भारताच्या शिल्पकार आपण म्हणतो, पण मी तर म्हणेन ते देव आपले देव आहेत. त्यांची इतकी अचाट बुद्धिमत्ता मला तर वाटते यापुढं कुणालाही म्हणजे नसणार आहे. तर त्यांचा अभ्यास आपण आतापर्यंत त्यांच्याबद्दल अनेक वेळेला भाषणं केलेले आहेत, ऐकलेले आहेत जयंती पुण्यतिथी करताना की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कुठल्या परिस्थितीतून गेलेले आहेत. अत्यंत गरीब परिस्थितीतून गेलेले आहेत. त्यावेळेला त्यांना घरामध्ये लाईटसुद्धा नव्हती अभ्यास करायला. ते दिव्याच्या लाईटीजवळ बसून अभ्यास केलेला आहे. दिवसा 24 तास असतात, 24 तासापैकी 21 तास ते अभ्यास करायचे आणि 3 तासामध्ये बाकीच्या गोष्टी करायचे. बघा, बाकीच्या गोष्टी म्हणजे सगळंच आलं, आंघोळीपासून, झोपण्यापासून जेवणापर्यंतच्या सगळ्याच गोष्टी आल्या. म्हणजे एवढं त्यांना अभ्यासाचं किंवा ज्ञान घेण्याचं वेड होतं. दलित वर्गात जन्माला आले होते, त्यांना शाळेमध्ये सुद्धा प्रवेश नव्हता, पण ते बाहेर बसून अभ्यास करायचे आणि सगळ्यात अगोदर ते गणित वगैरे करून दाखवायचे किंवा जे आत प्रश्न वगैरे विचारतात ते बाहेर बसून लगेच सांगायचे. मग हे सगळं बघून त्या शाळेतले एक सर होते, शिक्षक होते, त्यांना हा विद्यार्थी म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खूप आवडायचे. मग त्यांना ते खूप माया. आता बघा, प्रत्यक्ष वर्गामध्ये पण असतं की एखादा विद्यार्थी खूप लाडका असतो शिक्षकांचा. मग त्या शिक्षकांनी स्वतःचं आडनाव पण दिलं. त्यांचं आडनाव काय होतं? त्यांचं नाव कोण सांगतं पूर्ण? भीमराव रामजी सपकाळ होतं.
आंबेडकर.
सपकाळ होतं.
त्यांचं नाव भीमराव रामजी सपकाळ असं होतं. मग त्या शिक्षकांनी त्यांना आंबेडकर हे स्वतःचं आडनाव दिलं. बघा, विचार करा, स्वतःचं आडनाव म्हणजे शिक्षकाचं आडनाव घेऊन डॉक्टर आंबेडकर हे आपल्या भारत देशाचे एक देवतुल्य व्यक्ती झाले. खूप त्यांनी जी राज्यघटना लिहिली, अफाट खर्च म्हणजे बुद्धिमत्ता, म्हणजे स्वतःचं डोकं चालवून विचार करून आपल्या भारताला एक मोठा प्रबंध दिला, एक ग्रंथ दिला आणि त्याचं नाव आहे संविधान. तो आजच्या दिवशी आपल्या भारताला त्यांनी सुपूर्त केला.
तर अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे काहीच म्हणजे वेळच अपुरा ठरणार आहे. तर अशा ह्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना कोटी कोटी प्रणाम करते. आणि आजचा एक महत्वाचा दिवस आहे, इथे लिहिले बघा 26/11, 26/11/2005 वाटतं, 26/11. तर या दिवशी जो मुंबईसारख्या आपल्या <clears throat> महाराष्ट्राच्या राजधानीवर एक भ्याड हल्ला झाला, त्या ठिकाणी मोठे मोठे हॉटेल, ताजमहल हॉटेल वगैरे या हॉटेलवर हल्ले झाले आणि त्यामध्ये हेमंत करकरे, अशोक कामटे असे जे शूर कर्तव्यावर होते अधिकारी लोक आणि त्यांच्याबरोबर जे आपल्यासारखे काही लोक हॉटेलवर होते किंवा त्या भागामध्ये होते तिथे बॉम्बस्फोट झाल्यानंतर नाहक बळी पडलेले आहेत. पण जास्त बळी न पडण्याचं कारण म्हणजे हे जे अधिकारी होते त्या अधिकाऱ्यांनी म्हणजे गोळीबार केला किंवा समोरचे ते दहशतवादी होते त्यांना ठार केलं, त्यांना पकडलं. त्यामध्ये एक तुम्ही ऐकलं असाल, कसाब एक होते बघा, त्याला बरेच वर्ष तुरुंगात ठेवलं आणि मग फाशी दिली. अशा लोकांना सुद्धा आपले कर्तव्यावर असणारे बघा, हे लोक जर म्हणले असते युद्ध चालू आहे, म्हणजे बॉम्बस्फोट होत आहे, आपण पळून जाऊया, आपली सुरक्षा करूया, आपण घरी जाऊया, आपलं आपलं घर संसार आपली लेकरं बघूया, असं म्हणून ते निसटू शकले असते. पण नाही, देशासाठी प्राणार्पण करणारे, देशासाठी जगणारे, रक्ताची आहुती देणारे असे सुद्धा लोक आहेत. ते तुमच्यासारख्यामधून सुद्धा जन्म घेतील, कारण आपल्यामध्ये देशप्रेम तेवढं पाहिजे. तर या शहीद जवानांना, या शहीद अधिकाऱ्यांना आपण विनम्र अभिवादन करतो आणि सगळ्यांनी काय करायचंय, 2 मिनिट स्तब्ध उभा टाकून त्यांना भावपूर्ण आदरांजली द्यायची आहे.